हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता वाजलेत नऊ आणि आमची चालली आहे लग्नाला निघायची तयारी. तर लग्न आहे येवल्याला, तर येवल्याला जायचं आहे. नाशिक ते येवला जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे. तर आजच जाणार आहे आणि लगेच मग दुपारून रिटर्न पण येणार आहे. त्यामुळे मग म्हटलं आता निघू. तर आता निघायची तयारी चालली आहे. जास्त काही आवरलं नाही, तिथं जाऊन आवरू म्हटलं, कारण कसं दोन तासाचा आपला प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये कसं मेकअप वगैरे केला तर मग मेकअप खराब होऊन जाईल. त्यामुळे मग फक्त साडी घालून घेतली, मेकअप काही केला नाही, हेअरस्टाईल वगैरे तिथे जाऊन करणे. तर आता निघायचं आहे आम्हाला. चला मग, चला आता आमच्या तिघांचं पण आवरलंय आणि आम्हाला निघायचंय. ruhiला स्वेटर घालून घेतले कारण आता ऊन पडलंय. यांचं आवरलं, माझं आवरलं आणि बाकीच काही तिथं जाऊन आवरल. आणि ही बॅग घ्यायची आहे आम्हाला सोबत, कारण आहे ना बहिणीला ही बॅग लागती. आणि माझ्याकडं कसं एवढ्या त्यांना बॅगा एक्स्ट्रा झाल्या, कारण कपाट घेतलं त्यामुळे ह्या बॅगांचा काही उपयोग नाही. तर तिला आता लागती म्हटलं तर तिला ती द्यायची, मग सोबत घेतली. मग तिकडून जाताना मम्मी त्या घेऊन जातील. चला आता निघतो कारण वेळ झाला. निघाय
तरी तर रेल्वे फाटक होतं, रेल्वे चालली होती त्यामुळं थांबलो. तर आम्ही ना ल- खूप वेळेवर पोचलो, म्हणजे लग्न लागायच्या टायमाला, त्यामुळं मी इथं जास्त काही आवरत नाही बसले आणि ruhi पण कंटाळली होती त्यामुळं मग आता हा व्हिडिओ शूट करते मी लग्न लागल्यानंतर. ruhi ते आज काय खाताय, पापडं खाताय वाटतं. काकूनी त्यांना सगळ्यांना पापडं दिले आणि नवरदेव नवरी बघू शकता तुम्ही. आणि लग्नात मी काही जास्त शूट नाही केलं, कारण कसं लग्नात शूट करायला जास्त काही जमत नाही त्यामुळं. आणि इकडं मग सगळे बसलेले होते, आम्ही तिथं बसले. काकू तुम्हाला तुम्ही काकू तर बघितल्याच असेल, ही आहे ब. आणि कसं लग्नात आहे ना आपण खूप दिवसानंतर भेटतो, त्यानं त्यामुळं मग बोलण्यात जास्त वेळ जातो, त्यामुळे शूट करायला काही एवढं जमलं नाही. तर बघ, त्यामुळं मी जेवढं शूट केलं आहे तेवढं बघा आणि माझ्या व्हिडिओचा आनंद घ्या. आणि तुम्ही म्हणाल लग्न कोणाचं होतं, मेन म्हणजे तेच सांगितलं नाही, तर लग्न आहे हे आत्याच्या नाताचं. मग त्या लग्नाला आणि आमचं कसं जवळचंच, त्यामुळं मग लग्नाला जावंच लागलं. इकडं ruhi ते बसलेत, हे माझे वडील आहे पाठीमागं, हा ह्या आत्याचा मुलगा भाऊ, ह्या काकू, इथं मम्मी, असं आम्ही सगळे बसलो. ते झालं आणि त्यानंतर निघालो घरी. तर ताईनं तुम्ही म्हणाल हा व्हिडिओ जुना आहे, तर खरंच हा व्हिडिओ थोडासा जुना आहे. नैतळ्याच्या यात्रेचा शेवटचा दिवस होता, त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर न त्या नैतळ्यावरून येता येता यात्रेचं थोडंसं मी दाखवलं तुम्हाला. आणि यात्रेत त्यांना मला कढई घ्यायची होती, त्यामुळे मी थोडीशी थांबले. तर ट्रॅफिक खूप जाम होती इथं पण, त्यामुळे खूप वेळ गेला येताना. आणि हा व्हिडिओ उशिरा येतोय त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते.
तर काल लग्नावरून आलो, त्यानंतर नैथळ्याच्या यात्रेत थांबलो, त्यामुळं घरी यायला जवळजवळ साडेसात वाजले होते.
तिथून आम्ही निघालो होतो चार वाजता, तर घरी यायला साडेसात वाजले. यात्रेत म्हणजे काही नाही, फक्त मला एक कढई घ्यायची होती लोखंडाची, त्यासाठी मी थांबले. कारण यात्रेत कसं लोखंडी वस्तू चांगल्या भेटतात म्हणतात, त्यामुळे मला कढई घ्यायची होती म्हणून थांबले. आणि ट्रॅफिक खूप होती नैताळ्याच्या नैताळ्यामध्ये, त्यामुळे जाताना पण वेळ लागला आणि येताना खूप वेळ लागला. येताना तर अर्धा तास तर ट्रॅफिकमध्येच गेला आणि कढई घ्यायला काय मी दहा पंधरा मिनटात घेऊन टाकली, तर असं जवळजवळ पाऊण तासाचा वेळ वाया गेला, त्यामुळे यायला साडेसात वाजले. आणि आल्यानंतर मग खूप थकून गेलो होतो. कसं एवढ्या प्रवासाची मला तरीच एवढं लांबच्या प्रवासाची आणि गाडीवरच्या प्रवासाची सवय नाही. अहो तरी कधी कधी करत असता, पण मला तर सवयच नाही, त्यामुळे इतकं थकून गेलं होतं आणि खूप असं डोकं वगैरे दुखायला लागलं.
मला पण सवय नाही.
हां, ही बाई आमची ruhi, हिला पण सवय नाही बरं का. तर खूप थकल्यासारखं झालं आणि मग त्यानंतर आल्यानंतर थोडंसं फ्रेश होऊन आणि आरामच केला, थोडं <coughs> थोडासा आराम करू म्हटलं आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे करू. कारण माझं आहे ना म्हणजे काय होतं मला माहीत नाही, पण एवढा त्यांना जर एखाद दिवशी पाणी वगैरे कमी पिण्यात आलं किंवा मग प्रवास वगैरे झाला ना तर डोकं खूप दुख दुखायला लागतं. आणि आपण कसं बाहेर गेल्यानंतर थोडंसं पाणी कमीच पितो, आपण घरात नॉर्मली जास्त पाणी पितो, बाहेर गेल्यावर आपलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि पाणी वगैरे कमी पिण्यात आलं, त्यात लग्नातलं जेवण सगळं, मग त्यामुळे डोकं इतकं दुखायला लागलं की मला आले तेव्हा काही समजत नव्हतं. मग थोडा वेळ आराम केला, नंतर खिचडीच टाकली आणि जेवण करून झोपून घेतलं. त्यामुळे कालचा व्हिडिओ एडिट करायला वेळच भेटला नाही. आणि ruhi पण खूप थकली होती. आणि हे बघ आता, तर आताही जायचं आहे आम्हाला, तिचा आधार कार्डवरचा ॲड्रेस चेंज करायचा आहे त्यासाठी बाहेर, कारण आता शाळेत टाकायचं आहे तिला, यावर्षी ॲडमिशन वगैरे आता सुरू होतील. तर मग आधार कार्डवरचा आहे ना ॲड्रेस नाशिकचा करायचा आहे, त्यावरच्या आधार कार्डवरचा अपडेट केला आम्ही, त्यांचा झाला आणि त्यासोबत माझाही केला होता, माझा झाला नाही, माझ तिचा आणि माझा आमच्या दोघांचा करायचा आहे आधार कार्डवरचा ॲड्रेस अपडेट. तर आता अहो येतील साडेपाचच्या दरम्यान, तोपर्यंत आम्हाला मग खाली वगैरे जायचं. ते म्हणे खाली येऊन उभं राहा आणि आलो की लगेच निघू, कारण ते आधार कार्डचं जे काम आहे ते सहापर्यंतच चालू असतं असं काहीतरी आहे. मग पंधरा वीस मिनटात आम्ही तिथं जाऊ आणि पंधरा वीस मिनटात ते काम होऊन जाईल. तर मी काल तुम्हाला कशी कढई घेतली ते मी एकदा तुम्हाला दाखवते, कारण कसं हे बघू शकता, अशी लोखंडाची कढई घेतली आहे मी एवढी, आणि तिला कान आहे, हे बघा, कानावाली आणि बिगर कानावाली एकाच रेटमध्ये होती, तर मी कानावाली घेतली आहे. आणि आता तिला तेल लावून ठेवलं, कारण म्हणजे मी ऐकलं होतं की लोखंडी भांडं घेतलं की ते लगेच तसंच नाही वापरायचं, तेल लावायचं आणि मग वापरायचं. तर एवढ्या साईजची मी घेतली आहे, आता बघू कशी निघती, कारण मागच्या वेळेस अवनी तवा आणला तो तर काही चांगला निघाला नव्हता. तर आता मी कढई घेतली.
मला
हां, कारण कसं माझं आहे ना ॲल्युमिनियमच्याच कढईचा जास्त वापर होता आणि मला बऱ्याच ताई कमेंट करत होत्या की ते ॲल्युमिनियम वापरू नका, मग स्टीलची कढई तर घ्यायचीच आहे मला, पण लोखंडी कढईचा पण आपल्या तळण्यासाठी किंवा सुक्या भाजीसाठी खूप वापर होतो आणि अहोंना आवडतं लोखंडी कढईत केलेलं, कारण मी लोखंडी तव्यावर कधी कधी सुकी भाजी करते ना, त्यांना आवडती.
मला पण नाही येत.
तर मग त्यांचंही चाललं होतं, तर म्हटलं चला कढई घेऊन टाकू.
मला पण नाही
हो, तर मला कढई ही भेटली आहे जवळजवळ अडीचशे रुपयाला, साडेचारशे रुपये नाही चारशे रुपये किंमत सांगितली होती, तर मी अडीचशेला घेतली ती कमी जास्त करून करून. तर मी दोनशेच म्हटले होते पण ते काही द्यायना, मग अडीचशेला घेतली. तर कशी आहे कढई हे कमेंट करून सांगा आणि मला परवडली की नाही हे देखील कमेंट करून सांगा. साईज छोटीच आहे पण ठीक आहे, काही म्हणजे तळणं वगैरे यासाठी तरी वापर होईल आणि सुक्या भाज्या वगैरे त्यासाठी तर नक्कीच वापर होईल. कारण कसं ॲल्युमिनियम आता बंदच करायचं आहे, ॲल्युमिनियमच्या वा-, भांड्यांचा वापर कमीच केला पाहिजे. तर आता मी स्टीलची पण कढई घेणार आहे. आता जेव्हा कधी आता गावात जाऊ, आता गावातली शॉपिंग आता सुरूच होणार आहे, त्यामुळे जेव्हा कधी गावात जाऊ तेव्हा आता स्टीलच्या कढईला पण मी डोकं लावते. आणि आता लोखंडी कढई पण झाली, एक एक वस्तू आता घेते मी. तर आता आहे ना थोडंसं घरातलं आवरायचं आहे. बरं, थोडंसं घरातलं आवरायचं आहे, त्यानंतर मग अहो तिला फोन करतील तेव्हा लगेच मग खाली जाऊन उभं राहायचं आहे, म्हणजे आम्हाला आधार कार्डचा ॲड्रेस वगैरे अपडेट करून येता येईल.
तर आधार कार्ड अपडेट करायला गेलो ते तर काय काम झालं नाही. त्याच्यानंतर घरी आलो, स्वयंपाक वगैरे बनवला आणि जेवणं झाले. आता झोपायचं आहे, तर ruhi झोपली आहे, तर मला थोडंसं एडिटिंग वगैरे करायचं आणि त्यानंतर झोपायचं आहे. तर चला या नोटवर मी आजचा छोटासा ब्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.